नमस्कार, मी करुणा, करुणाच ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर बघा, आज मी माझ्या केसांना एक घरगुती रेमेडी लावलेली आहे. तर केस धुतल्यावरती रिझल्ट बघा किती छान आलेला आहे. आणि आता तोच उपाय, तीच रेमेडी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर यासाठी आपल्याला लागणार आहे कढीपत्ता, ॲलोवेरा म्हणजेच कोरफडीची पानं आणि खोबरेल तेल. तर सर्वात आधी आपण कढीपत्त्याची पाने घेऊन येऊयात, कारण ती बाहेरून आणायची आहे आणि ॲलोवेराचं झाड माझ्या घरीच आहे. त्यामुळे आता आपण इथे आलेलो आहो कढीपत्त्याची पानं घेण्यासाठी. तर आमच्या शेजारी एक घर आहे, तिथे कोणीही राहत नाही, त्यामुळे इथे बघा किती कचरा झालेला आहे आणि खूप झाडं वाढलेली आहे, कारण 4 ते 5 वर्ष झाले या घरात कोणीही राहायला नाही आहे, त्यामुळे इथे असं गवत वाढलेलं आहे. पण सर्व लोक कढीपत्त्याच्या पाण्यासाठी इथेच येतात, कारण की इथे खूप मोठं असं कढीपत्त्याचं झाड आहे. तर आता मी इथे कढीपत्त्यासाठी आलेली आहे. प्रत्येक वेळी आम्ही इथूनच कढीपत्ता नेतो आणि बरेचदा तो कढीपत्ता खूप साऱ्या प्रमाणात नेऊन घरी नेऊन फ्रीजमध्ये कसं 8-10 दिवस सहज राहतो. तर मी इथे थोडा जास्त प्रमाणात कढीपत्ता घेत आहे आणि कढीपत्त्याचं झाड उंचावर आहे, तर काही डांगा खाली होत्या, त्याच्या मी ह्या कढीपत्त्याच्या डांगा थोड्या तोडून घेतलेल्या आहेत. तर हा कढीपत्ता केसांसाठी खूपच चांगला आहे. तुमच्या घरात जर कढीपत्त्याच्या झाड वाढेल इतकी जागा असेल तर तुमच्या घरीसुद्धा तुम्ही हे झाड लावा, कारण की खूप उपयुक्त असं झाड आहे. सकाळी उठल्यावर जर कढीपत्त्याची 2-3 पानं जरी तुम्ही उपाशापोटी खाल्ले तरी तुमच्या केसांवर याचा खूप चांगला परिणाम होणार आहे. तुमची केस गळती थांबणार आहे. तुम्हाला कितीही केस गळती असू द्या, त्या कढीपत्त्याची पानं खाल्ल्यामुळे ती केस गळती तुमची कमी होणार आहे. तुम्ही वरून वरून केसांना कितीही लावा, चेहऱ्याला कितीही लावा, इतका रिझल्ट मिळणार नाही. 100% रिझल्ट जर तुम्हाला पाहिजे असेल तर जे आपण लावतो त्याच वस्तू आपण खाल्ल्या तर तुम्हाला त्याचा जास्त फायदा होईल. कढीपत्ता हा केसांसाठी खूपच आवश्यक आहे, कारण कढीपत्त्यामुळे केसांना आवश्यक असलेले अँटीऑक्सिडंट्स व जीवनसत्व आपल्याला कढीपत्त्यामधून मिळते आणि कढीपत्त्यामुळे नवीन केस उगवण्यास व केसांच्या वाढीससुद्धा छान मदत होते. तर त्यामुळे कढीपत्ता हा आपल्यासाठी खूप आवश्यक आहे. आणि जाताना मी बघा गेट उघडलं होतं, तर हे गेट खूपच असं इंटरनॅशनल गेट आहे. ते म्हणजे इथे कोणी राहत नाही, त्यामुळे त्यांनी चांगलं गेट न बसवता त्यांच्या घरी जो पलंग होता तो तिथे लावून दिलेला आहे, कारण त्या पलंगाचासुद्धा वापर होणार नव्हता, तर हा उपयोग छान त्यांनी पलंगाचा केलेला आहे. तर इथे आता पाला घेऊन मी आलेली आहे आणि आता आणणार आहोत आपण ॲलोवेरा, जो ॲलोवेरा आपल्या घरीच आहे. तर मी ॲलोवेरा आणि जास्वंदाची झाडं ही माझ्या घरीच एका कुंडीत लावलेली आहे, कारण हे केसांसाठी आवश्यक आहे आणि जे मी माझ्या घरी लावू शकते ते मी घरीच लावलेलं आहे. फक्त कढीपत्त्याचं झाड खूप मोठं होतं आणि इतकी मोठी जागा आमच्या घरात नाही आहे, त्याच्यामुळे कढीपत्त्याची झाडच फक्त मी माझ्या घरी लावलेलं नाही आहे. बाकी आवश्यक असं बघा, एका कुंडीत मी एक ॲलोवेराचं झाड लावलेलं आहे, असं छान बहरलं आहे ते. आणि बऱ्याच जणांनी या झाडाचा छोटे छोटे कोंब नेले. हे झाड सहज लावू शकतो तुम्ही, असा छोटासा कोंब येतो, तो कोंब एखाद्या कुंडीत खोचला तरी पूर्ण कुंडीभर तुमचं हे झाड फैलून जाईल. तर मी या कढीपत्त्याची दोन पानं इथे घेतलेली आहे. ती पानं छान पाण्याने धुवून घ्यायची आहेत आणि थोडा वेळ म्हणजे 5 मिनिटे तरी आपल्याला ही पानं एका पाण्याच्या बकेटीत ठेवून द्यायची आहे. म्हणजे त्यामधील जो पिवळा भाग आहे तो सगळा निघून जाईल, कारण तो पिवळा भाग आपल्याला केसांसाठी इथे घ्यायचा नाही. तर मी इथे पानं नंतर धुवून पुसून घेतलेली आहेत. आता त्याच्या आजूबाजूचा काटेरी जो भाग असतो तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर इथे मी चाकूच्या साहाय्याने त्याचे काटे पूर्ण काढून घेत आहे. तर बघा, आणि काटे वगैरे काढून झाल्यानंतर आपल्याला फक्त याचं जेल पाहिजे आहे. तर इथे मी जेल काढणार आहे. तुमच्याकडे जर वेळ नसेल आणि घाईत तुम्ही हे करत असाल तर तुम्ही फक्त म्हणजे काटे काटे काढून घ्या आणि छोटे छोटे काप करून तसंही तुम्ही हे वापरू शकता. आणि जर तुम्हाला तेही करायचं नसेल तर फक्त ॲलोवेरा लावायचं असेल तर फक्त ॲलोवेराची पानंसुद्धा तुम्ही तुमच्या डोक्यावर घासू शकता. आणि ॲलोवेराचा प्लांट तर हा बहुगुणी असं हे पान आहे ॲलोवेराचं. तर ॲलोवेराचा प्लांट हा तुमच्या घरात असलाच पाहिजे, कारण सौंदर्यासाठी हा खूप आवश्यक आहे. केसांच्या म्हणा की चेहऱ्याच्या म्हणा, खूप उपयुक्त असा हा प्लांट आहे. आणि ॲलोवेरा म्हणजेच कोरफड केसांची मुळं हायड्रेट करून स्कॅल्पला कोरडेपणा आणि कोंडा कमी करण्यासाठी खूप उपयुक्त ठरते आणि केसांच्या वाढीस चालना मिळते. त्यामुळे ही पानं जरी तुम्ही आपल्या या पानाचा जेल काढून आपल्या केसांच्या मुळाशी घासला तरी तुम्हाला याचे खूप चांगले रिझल्ट मिळणार आहे. तर इथे मी असं सगळं जेल याचं जे आहे ते एका चाकूच्या साहाय्याने पूर्णपणे काढून घेतलेलं आहे. आपल्याला बघा पिवळा भाग माझ्या ह्याच्यात आलेला नाही आहे, तर मी असं पूर्ण जेल इथे काढून घेतलेलं आहे. तर तुम्ही नुसतं कोरफडसुद्धा लावू शकता तुमच्याकडे जर वेळ खूप कमी असेल, कारण की आपल्याला खूप अशी घरची कामं असतात, छोटे छोटे मुलं असतात, लहान मुलांना सांभाळणं, घरची कामं करणं, त्यामुळे आपल्याला स्वतःसाठी द्यायला वेळच नसतो. त्यामुळे आपण काहीही जरी करू शकलो नाही तर नुसतं कोरफड जरी आपल्या केसाला लावलं तरी केसांना खूप चांगले असे फायदे होणार आहे. मी तर याचे खूप चांगले अनुभव घेतलेले आहे आणि तेच अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. याआधी मी तुमच्यासोबत बऱ्याचशा हेअर रेमेडी शेअर केलेल्या आहे आणि यापुढेही शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर त्यामधील तुम्ही जे तुम्हाला शक्य असेल, ज्या वस्तू तुमच्याकडे अवेलेबल असतील त्याच रेमेडी तुम्ही तुमच्यासाठी ट्राय करू शकता. आणि एक रेमेडी एकदा एक महिना एकच रेमेडी ट्राय करायची आहे आणि तुम्हाला दुसरी जर ट्राय करायची असेल तर तुम्ही दुसऱ्या महिन्यापासून ती करू शकता. तर माझा इथे ॲलोवेराचा जेल काढून पूर्ण झालेला आहे. आणि आता जी आपण कढीपत्त्याची पानं आणली होती तर ती पानं मी छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे, कारण झाड बाहेर होतं आणि झाडावर बरीचशी धूळ बसलेली असते. दिसत नसली तरी त्यावर बारीक बारीक खूप धूळ असते, ती आपल्या केसांवरती जाऊ नये यासाठी ती पानं इथे मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि नंतर ते एक मुठ्ठी पानं मी 2 ॲलोवेराची पानं आणि एक मुठ्ठी कढीपत्त्याची पानं इथे वापरलेली आहेत. तर माझ्या केसांना एवढं पुरेसं आहे. आणि ते सर्व ते दोन्हीही पानं आणि जेल आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामधून अशी काढून घ्यायची आहेत. तर हे मी सर्व आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकत आहे आणि हे याची सर्व अशाची बारीकशी पेस्ट करून घेणार आहे. आणि ही आलेली जी बारीक पेस्ट आहे ती तुम्ही तुमच्या केसांवरती तशीही लावू शकता. तर बघा, मिक्सरमधून फिरवल्यानंतर ही अशी बारीक अशी ग्रीन कलरची पेस्ट आपल्याकडे आलेली आहे. तर ही पेस्ट आता मी इथे एका कपड्याने छान एक कॉटनचा कपडा घ्यायचा आणि त्या कपड्याने ही पेस्ट छान गाळून घेते आहे. गाळल्याने काय होतं की जे हिरवे बारीक बारीक जे कण आहेत ते आपल्या केसांमध्ये अटकत नाही. जर तुम्हाला गाळायचं नसेल तर तुम्ही तसंही लावू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. पण जर याप्रमाणे तुम्ही गाळून घेत असाल तर तुमच्या केसांवरती ते कण दिसणार नाही आणि केसावरती कण दिसल्यावर माहिती आहे ना, म्हणजे आपल्यालाच ते चांगलं वाटत नाही. तर बघा, छान गाळल्या जात आहे. इथे एका कापडाने गाळून घेते आहे, म्हणजे एकही बारीकसा कणसुद्धा यामध्ये जाणार नाही. तर बघा, इतकी छान अशी आपल्याला इथे जेल तयार झालेलं आहे. तर हे ॲलोवेरा आणि कढीपत्त्याचं जेल आपल्याजवळ आलेलं आहे आणि हे जेलच आपल्याला आपल्या केसांवरती लावायचं आहे. तर बघा, गाळून झाल्यावरती कापडावरती बघा कशी जाडसर जाडसर पूर्ण पेस्ट राहिलेली आहे. तर आता यामध्ये आपल्याला एक वस्तू टाकायची आहे, ते म्हणजे खोबरेल तेल. खोबरेल तेल जेवढं तुम्हाला केसाला लावायचं आहे तेवढं तुम्ही टाकू शकता. तर इथे मी अंदाजे तरी पण एक चमचा खोबरेल तेल मी इथे घेतलेलं आहे. आणि खोबरेल तेल हे तुम्ही केसांना लावलंच पाहिजे. तुम्हाला जे तेल आवडत असेल ते तेल तुम्ही केसांना लावा. आठवड्यातून 3दा नाही लावू शकतच तर एकदा तरी तुम्ही आपल्या केसांना तेल लावलंच पाहिजे. तर हे सर्व असं मिक्स करून घ्या.
आणि खोबरेल तेलाचे सुद्धा आपल्या केसांसाठी खूप फायदे आहे. खोबरेल तेल केसांच्या मुळापर्यंत पोषण पुरवतं, केसांना मजबूत व निरोगी बनवतं, केसांची वाढ होण्याससुद्धा मदत होते. म्हणून खोबरेल तेल हे आपल्या केसांसाठी खूप आवश्यक आहे. हे सर्व मिक्स केल्यानंतर मी माझ्या केसांवरती पूर्ण असं लावून घेतलेलं आहे. तुम्ही स्वतःच्या हाताने लावत असाल तर छान आपल्या हाताची मालिश करा आणि दुसऱ्याच्या हाताने जर तुम्हाला लावून देत असेल तर खूप चांगल्या प्रकारे याची मालिश केल्या जाते. तर असं पूर्ण आपल्या केसांच्या मुळाशी लावा आणि पूर्ण केसांवरती सुद्धा तुम्ही हे तेल लावून घ्या. आणि हे तेल तुम्ही रात्रभर तुमच्या डोक्यावर ठेवू शकता. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर 1 तास आधी तरी तुम्ही हे तेल लावा आणि नंतर तुम्हाला ज्या शॅम्पूने डोकं धुवायचं आहे त्या शॅम्पूने तुम्ही डोकं धुवू शकता. कारण तेल लावलेलं आहे तर बिना शॅम्पूचं तर काही तेल निघणार नाही आहे. त्यासाठी तुम्हाला इथे शॅम्पू लावायचा आहे. आणि तेल लावल्यानंतर केसांना खूप ओढाताण करून बांधू नका. हलक्या हाताने मसाज करून त्याला हलकीशीच वेणी बांधून घ्या किंवा हलकीशी तुम्ही वेणी गुंफून घ्या.
तर
तुम्हाला आजची ही रेमेडी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.